रोहन आहे ना, काय करतोय हा? भिंतीला काय चिपकवतोय? थांबा विचार त्याला. रोहन, हे भिंतीला काय चिपकवतोय?
अरे ही भिंत जरा खराब दिसत होती ना, म्हणून स्टिकर आलेत ना आता होम अँड किचन बाजारमध्ये, ते चिपकवत होतो.
हा. हा. हा.
आता दिवाळी आली आहे तर कोण ते कलर बिलर मारत बसेल झंझट मारी, हे स्टिकर चिपका काम मारी.
हो. हो.
आणि शंभर रुपयामध्ये हा पूर्ण रोल येतो.
हो. अरे शंभर रुपयात?
हा, तुला बघायचं आहे काय?
हो.
तुम्हाला सुद्धा बघायचं काय? चला मग दाखवतो. तर समोर तुम्ही पाहू शकता मालाडचा पब्लिक ब्रिज आहे, इथून तुम्हाला चर्चगेट साईडला चालत यायचं आहे. या रोडने चालत आलात की या समोर तुम्हाला दिसेल नाईन्टी नाईन स्टोअर, या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. तुम्हाला असे काही वॉलपेपर मिळणार आहे, ते फक्त मिळणार आहे शंभर रुपयामध्ये. आणि हे जे आहेत दोन मीटर याची साईज आहे आणि याच्यामध्ये बघा बरेच सारे तुम्हाला कलर्स मिळून जातील. बघा असे काही कलर्स आहेत, असे काही पॅटर्न्स आहेत, बरेच बघा पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील इथे खूप सारे. म्हणजे जसा तुम्हाला चॉईस करू पाहिजे तसं चॉईस करू शकता तुम्ही. आणि हे दिवाळीमध्ये एवढे फायदेशीर आहे ना, भिंतीला आपल्याला कलर मारायची गरजच नाही, हे डायरेक्ट चिपकवा, तुमचं काम भारी आणि एकदम स्वस्तामध्ये तुमचं काम होऊन जाईल. हे बघा खूप सारे याच्यामध्ये तुम्हाला कलर चॉईस मिळून जातील. बघा ते काही तुम्हाला अँटी स्लिप मॅट मिळून जातील, जे तुम्हाला फ्रीजसाठी ड्रॉवरसाठी खूप उपयोगाचे आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि असे काही तुम्हाला साईज मिळून जाणार आहे याच्यामध्ये, हे तुम्हाला मिळणार आहे फक्त शंभर रुपयामध्ये. जर तुम्हाला असे काही प्रोडक्ट पाहिजे तुम्हाला यावं लागेल मालाड पश्चिमेला होम अँड किचन या ठिकाणी.